Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खऱ्या S C उमेदवारास लोकसभेची उमेदवारी द्या, भाजप पदाधिकाऱ्यांची गिरीश महाजनांना मागणी. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गिरीश महाजन सोलापूर दौऱ्यावर आले असता सिद्धेश्वर देवस्थान येथे दर्शनासाठी महाजन आले असता भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश पदाधिकारी व नगरसेवकांनी खऱ्या दलित उमेदवारास सोलापूर लोकसभेची उमेदवारी द्यावी ही एकमुखी मागणी केली. याप्रसंगी माजी नगरसेवक जगदीश पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अनुसूचित मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने, ओबीसी मोर्चा प्रदेश पदाधिकारी यतिराज होनमाने, प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष युवा मोर्चा डोंगरेश चाबुकस्वार, अर्जुन मोहिते, केदार कांबळे, संजय बनसोडे, शुभम गायकवाड, विशाल बनसोडे व पदाधिकारी उपस्थित होते.